सालावधी माऊली यांना आपल्या सहकाऱ्यांसमवेत तयार राहण्याची विनंती करतो. साई सेवा भजन मंडळ विरार मुख्य गायक जीवेश सालावधी माऊली यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत तयार राहायचं. यानंतर आपली सेवा सादर होणार आहे. ज्या ज्या स्पर्धक मंडळांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्यांना विनंती, आपण जर आला असाल तर वेळेचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण आल्याची नोंद आयोजक मंडळाकडे द्यावी अशी आपणास विनंती. आवड हरिनामाची रेल्वे प्रवासी भजन मंडळ यांच्या माध्यमातून खरोखरच सुंदर असा सोहळा तृतीय भ अशी भव्य दिव्य रेल्वे प्रवासी भजन स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. खरोखरच या आपल्या तळागाळातील रेल्वेतील कलाकारांसाठी कुठेतरी व्यासपीठ प्राप्त करून देण्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आवड हरिनामाच्या रेल्वे प्रवासी भजन मंडळाच्या यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. सर्वांनी त्याचा उपभोग आणि लाभ घ्यावा अशी आपणास विनंती. परीक्षकांच्या माहितीसाठी व्यासपीठावरती स्थानपन्न भजन स्पर्धक मंडळ आहे. श्री संत ज्ञानेश्वर भजन मंडळ मुख्य गायक अक्षय कोळेकर माऊली, भजन अनुक्रमणिका क्रमांक सात, भजन अनुक्रमणिका क्रमांक सात श्री संत ज्ञानेश्वर भजन मंडळ मुख्य गायक अक्षय कोळेकर माऊली.
Hello
Hello hello hello
hello
hello hello
hello
hello
hello hello hello
सर्वांना विनंती आहे खरो आपण सादरीकरण करण्यापूर्वी सर्वांचे माईक वगैरे चेक करून घ्या, जेणेकरून आपलं सादरीकरण अगदी सुंदररित्या परीक्षकांपर्यंत आणि श्रोतेवर्गांपर्यंत पोहोचेल यासाठी सर्वांना विनंती आहे. थोडा वेळ गेला तरी चालेल माऊली, परंतु आपलं सादरीकरण पंधरा मिनिटांमध्ये पूर्ण करायचं आहे, परंतु ते पूर्णत्वास नेण्यासाठी
हॅलो हॅलो
आपण सर्व सुविधा पाहून घ्याव्यात अशी आपणास विनंती.
हॅलो हॅलो
थोडं कोरसने माईक आपल्या जवळ घ्या.
Hello hello
hello hello.
माऊली, सर्वांच्या माहितीसाठी म्हणून आ, वा जो गायन मुख्य गायक असतो त्या गायकापेक्षा कोरसचा आवाज नेहमीच कमी असतो, जेणेकरून मुख्य गायकाचा आवाज हा परीक्षकापर्यंत नीट पोचावा, त्याचे सार स्वर आणि ताल हे तिथपर्यंत योग्यरित्या माहिती पडावी यासाठी कधी गायकाचा आवाज हा जास्त असतो. त्यामुळे कोरसला विनंती आहे की आपला आवाज कमीच असेल आणि हा कोरस हा जास्त संख्येमध्ये असतो, यामुळे कोरसचा आवाज थोडा कमी आहे याची नोंद घ्यावी. कुणी आवाज कमी आहे अशी कुठली गैरसमजूत करून घेऊ नये अशी आपणास विनंती, कारण की सुंदर अशी साऊंड सिस्टम माऊलीने या ठिकाणी लावलेली आहे. त्यासाठी सन्माननीय मिलिंद पाताडे सकाळपासून प्रयत्नशील आहेत आणि खूप सुंदर साऊंड सिस्टम माऊलीने या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. यासाठी मंडळ त्यांचं शतशः ऋणी आणि आभारी नेहमीच राहील. परीक्षकांच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी व्यासपीठावर स्थानपन्न भजन स्पर्धक मंडळ आहे संत ज्ञानेश्वर भजन मंडळ, मुख्य गायक अक्षय कोळेकर माऊली, रिदम वादक भूपेंद्र मस्के माऊली आणि चकवावादक सचिन मोरे आणि अ- अनंत पारदरे माऊली. धन्यवाद. वळूया स्पर्धेकडे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. पुंडलीक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम हरी हर हर छत्रपती शिवाजी महाराज. हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण
आ
हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी, आ सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम
आ
हरी जय जय राम
हरी
हरी जय जय राम कृष्ण
हरी रे.
हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता
ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी,
हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी,
हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी,
वाचे मारिता जो घनी, वाचे मारिता जो घनी घनी, तोची मोल पावे
खरा, तोची मोल पावे
खरा,
तोची मोल पावे खरा.
करणीचा होय चुरा, करणीचा होय चुरा चुरा, तोची मोल पावे
खरा, तोची मोल पावे खरा,
खरा,
तोची मोल पावे खरा.
मोहरा तोची अंगे अंगे, मोहरा तोची अंगे अंगे,
मोहरा तोची अंगे, मोहरा तोची अंगे.
सूतन जळे जाचे संगे, सूतन जळे जाचे संगे संगे, तोची मोल पावे
खरा, तोची मोल पावे खरा,
खरा,
तोची मोल पावे खरा.
हा तुका म्हणे तोची संत, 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 आ तुका म्हणे तोची संत, आ तुका म्हणे तोची संत, तुका म्हणे तोची संत. सोसी जगाचे आघात, सोसी जगाचे आघात, तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे खरा. करणीचा होय चुरा, करणीचा होय राधा आ आ करणीचा होय चुरा, करणीचा होय चुरा, तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे. जरा धीरे से बजाना, जरा धीरे से बजाना, बंसी बजाने वाले, मुरली सुनाने वाले, बंसी बजाने वाले, मुरली सुनाने वाले. जरा
धीरे से बजाना, जरा धीरे से बजाना, बंसी
बजाने वाले,
मुरली सुनाने
वाले,
बंसी बजाने
वाले,
मुरली सुनाने वाले.
हाथों में लकड़ी कांधे कंबलिया, हाथों में लकड़ी कांधे कंबलिया,
हाथों में कांधे कमलिया, हाथों में लकड़ी कांधे कमलिया.
हा गैया चराने वाले, गैया चराने वाले,
गैया चराने वाले, गैया चराने वाले,
आ आ जरा धीरे से बजाना, जरा धीरे से बजाना, बंसी
बंसी बजाने
वाले
मुरली सुनाने
आ
बंसी बजाने मुरली सुनाने वाले.
आ मोर मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट पीतांबर शोभे,
मोर मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट पीतांबर शोभे.
हा कालिया मर्दन वाले, कालिया मर्दन वाले,
कालिया मर्दन वाले, कालिया मर्दन वाले,
आ आ जरा धीरे से बजाना, जरा धीरे से बजाना, बंसी वाले
बंसी बजाने मुरली
सुना वाले.
बंसी बजाने मुरली सुनाने वाले.
आ मीरा कहे प्रभु गिरिधर नागर, मीरा कहे प्रभु गिरिधर नागर,
मीरा कहे प्रभु गिरिधर नागर, मीरा कहे प्रभु गिरिधर नागर.
हा गोकुल में रहने वाले, गोकुल में रहने वाले,
गोकुल में रहने वाले, रहने वाले,
आ आ जरा धीरे से बजाना, जरा धीरे से बजाना, बंसी बजाने वाले मुरली सुना आ
बंसी बजाने
आ
मुरली
सुनाने वाले. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
रामकृष्ण हरी माऊली. श्री संत ज्ञानेश्वर भजन मंडळ ठाणे, मुख्य गायक अक्षय कोळेकर माऊली आणि सहकारी आपण या ठिकाणी आलात आणि आपली सुंदर अशी सेवा सादर केलीत. खरोखरच माऊली सेवेसाठी घेतलेला अभंग खूप सुंदर होता. हिरा ठेवितो ऐरणी वाचे मा मारिता जो घणी. खरोखरच माऊली हिरा चमकण्यासाठी घणाचे घाव सोसणं खूप गरजेचं असतं. संतांचं देखील तसंच काही आहे. जोपर्यंत घणाचे घाव सोसले जात नाही तोपर्यंत त्यांना संत प्राप्ती होत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे तोची संत सोती जगाचे आघात, म्हणजे जगाचे आघात सोसल्याशिवाय कुठलंही काही कार्य शक्य होत नाही. संतांनी असंच काही तरी शोषलंय म्हणून मला वाटतं त्यांना संत प्राप्ती झाली. पायरी प्रतिमा, जसं की पायरी प्रतिमा एकाची पाषाण परिते महिमा वेगळा वेगळाची, कारण की पायरी आणि प्रतिमा जरी एकाच दगडातून जरी प्राप्त झाली असली तरीसुद्धा एक दगड देवळात जातो आणि एक दगड देवळाची पायरी बनतो. त्याचं कारण हे की तो दगड जो घनाचे घाव सोसतो त्याला देवप्राप्ती होते आणि तो देवळात जाऊन बसतो, आणि ज्याला घन आपण घाव सोसू शकत नाही त्याची कुठेतरी पायरी म्हणून पायदळी तुडवलं जातं. म्हणून घाव सोसणं खूप गरजेचं आहे. संतांनी ते घाव सोसले म्हणून ते त्यांना संतांना देवरूप प्राप्त झालं. माऊली, प्रत्येकजण हा हिरा म्हणूनच जन्माला येतो, परंतु जो चमकतो तो जो घनाचे घाव सोसतो. माऊली, असंच देखील आपली सेवा देखील तशीच आहे, नामस्मरण देखील तसंच आहे. तुम्ही देखील हिरा म्हणूनच जन्माला आलात, परंतु आपण आज या तडपत्या उन्हामध्ये या ठिकाणी सादरीकरणासाठी आलात, इतक्या लांबून आलात आणि सुंदर सेवा सादर केलीत. तुमची सेवा या ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुम्हाला फळप्राप्ती होईल. तुम्ही जे घनाचे घाव सोसले त्याला कुठंतरी नक्कीच व्याज मिळेल, त्याला कुठेतरी फळ मिळेल, यात काही मात्र शंका नाही. धन्यवाद श्री संत ज्ञानेश्वर माऊली, मुख्य गायक अक्षय कोळेकर माऊली आणि सहकारी, आपण आलात आणि आपली सुंदर सेवा सादर केलीत. मंडळाचे सभासद सन्माननीय नितेश पलांडे माऊली यांना विनंती करतो, त्यांनी कृपा करून संत ज्ञानेश्वर भजन मंडळ मुख्य गायक सचिन मोरे माऊली आणि सहकारी अक्षय कोळेकर माऊली आणि सहकारी यांचा सत्कार करावा. श्रोतेवर्गांना विनंती आहे, जरी संख्याबळ कमी असलं तरी मला वाटतं कुठंतरी तुमच्या टाळ्यांचा गजर मला थोडं कमी वाटतोय. सुंदर सादरीकरण झालं असेल तर माऊली मनामध्ये कुठली शंका न करता बाजूचा टाळी वाजवेल की न वाजवेल याच्याकडे न बघता प्रथमतः स्वतः कुठंतरी सिद्ध व्हा, कुठंतरी सामर्थ्य दाखवा आणि टाळी वाजवा अशी आपणास कळकळीची विनंती करतो. धन्यवाद माऊली. धन्यवाद. श्री संत ज्ञानेश्वर भ संत ज्ञानेश्वर भजन मंडळ ठाणे, मुख्य गायक अक्षय कोळेकर माऊली, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हाला उदंड उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो ही त्या ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद आपल्या या सेवेबद्दल आणि सहकार्याबद्दल. यानंतर होणारी सेवा आहे साई सेवा भजन मंडळ विरार, मुख्य गायक जीवेश सालावदी माऊली आणि सहकारी यांना विनंती करतो आपल्या सहकार्यांसमवेत व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. साई सेवा भजन मंडळ मुख्य गायक जीवेश सलावादी माऊली आणि सहकारी यांना आपल्या सहकाऱ्यांसमवेत व्यासपीठावर येण्याची विनंती करतो.
आवड हरिनामाची रेल्वे प्रवासी भजन मंडळ दिवा तृतीय भव्य दिव्य असा वर्धापन सोहळा आणि भव्य दिव्य रेल्वे प्रवासी भजन स्पर्धा. माऊली खरदली स्पर्धा एक आपल्यासाठी पर्वणी आहे, ती म्हणजे आपल्यासारखे कलाकार जे रेल्वेमध्ये प्रवास करत असताना आपली कला कुठेतरी मर्यादित फक्त रेल्वेच्या डब्यामध्ये मर्यादित राहते, परंतु ती फक्त रेल्वेच्या डब्यापुरती मर्यादित न राहता ती आपल्यापर्यंत पोचावी, आपल्या श्रोतेवर्गापर्यंत पोचावी, या लोकांपर्यंत पोचावी, यासाठी आवड हरिनामाचे रेल्वे प्रवासी भजन मंडळ यांच्यामार्फत हा सुंदराचा प्रयत्न. खरोखरच मंडळाचे मुख्य गायक हबप श्री भावेश काटकर माऊली तसेच अध्यक्ष संजय गिजे माऊली आणि सर्व सभासद सर्व कार्यकर्ते यांनी यांच्या अहोरात्र मेहनतीमुळे हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांच्या या अथांग प्रयत्नामुळे हा तुमच्यासाठी एक मेजवानी आहे. आवड हरिनामाचे रेल्वे प्रवासी भजन मंडळ यांनी हा प्रयत्न जो या ठिकाणी केलेला आहे तो कुठेतरी सफळ व्हावा यासाठी तुमच्या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन आणि सर्वांचं सहकार्य याचीच अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांचं कृपा आशीर्वाद असेच पाठीशी राहो ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माऊली आपल्या सर्वांच्या उपस्थितीबद्दल. व्यासपीठावरती उपस्थित भजन स्पर्धक मंडळ आहे साई सेवा भजन मंडळ विरार, मुख्य गायक जीवेश सलवादी माऊली. सन्मान्य गायक जीवेश सलावदी माऊली हे डफली वादन करून गायन करणार आहेत. यांनी याची परीक्षा.